आज ना दोन प्रकारचे लाडू बनवले. त्याआधी ना चिकूला पहिल्यांदा झोपवलं, त्यानंतर लागले माझ्या कामाला. पहिल्यांदा ना शेंगदाण्याचे लाडू बनवले, त्यानंतर लगेच नाचणीचे पण लाडू बनवायला घेतले. नाचणी दोन वाटी घेतले, गोळा एक वाटी, तूप अर्धे वाटी आणि काही नट्स घेतलेले ती. मग काही कढई ठेवली, कढईमध्ये टाकलं तूप, नाचणीचं पीठ टाकलं आणि मंद आचेवर चांगलं खमंग भाजून घ्यायचं. थोडं थोडं तूप टाकायचं, सगळं एकखटीत तूप अजिबात टाकायचं नाही. तेवढा चिकू पण उठलं, त्यालाच घेऊन मग आता हे लाडवाची तयारी करत होते मी. असं मस्त खमंग भाजून घेतलं मी, लगेच ताटामध्ये पण काढून घेतलं. त्याच कढईमध्ये ना थोडंसं तूप टाकलं आणि डिंक ना चांगलं फुलेपर्यंत तळून घेतला. मग त्यानंतर लगेच काजू आणि बदाम पण त्याचे तुकडे केले होते ना, ते पण चांगले तुपामध्ये परतून घेतले. आणि लगेच मगजबी आणि भोपळ्याचे बी पण चांगले परतून घेतले. त्याच कढईमध्ये थोडंसं तूप उरलं होतं ना, त्याच्यामध्येच गूळ टाकलं. गुळाचा अजिबात पाक करायचा नाही. ताटामध्ये भाजलेले नाचणीचं पीठ आणि नट्स टाकले होते ना, त्याच्यामध्येच हे गुळाचा गुळाचा पाक टाकून घेतला. चिकटलं होतं ना ते चमच्यानं मी काढून घेतलं. त्याच्यामध्ये थोडीशी ना विलायची पावडर टाकली. तेवढ्यात आविष्कार आणि त्याचे पप्पा पण आले. तोपर्यंत इकडं मला लाडवाचं जे मिश्रण बनवलं ते पण थंड झालं. मग लगेच मिक्सरला पण लावलं, फक्त एक पल्सवर फिरून घ्यायचा आणि मग लगेच लाडू पण वळायला घेतले. मस्त लाडू झाले होते, एकच नंबर. मी पण पहिल्यांदाच बनवले होते, पण खूप छान झाले होते. तुम्ही पण नक्की बनवून बघा. मग काही संध्याकाळच्या वेळेस कपडे पण सुकायला टाकले होते, ते पण चांगले सुकले होते. मग ते घरात आणले आणि लाडू बनवले होते ना, त्याचा भरपूर सारा भांड्यांचा राडा पडला होता. मग ते भांडे पहिल्यांदा घासून घेतले, मग लगेच लागले स्वयंपाकाला. छान अशी हरभऱ्याची भाजी बनवली आणि चिकूला पण वरण भात खाऊ घातला. तर असा गेला आमचा दिवस. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.